सर्व ठेवीदारांना विनंती करण्यासाठी मी आपल्यासमोर येत आहे. काल गेवराईमध्ये सुरेश जाधव नावाच्या आपल्या ठेवीदारांनी आत्महत्या करून मल्टीस्टेटच्या दारामध्ये आपलं जीवन संपवलं. मित्रांनो, आपला लढा बऱ्याच अंशी यशस्वीतेच्या वाटचालीकडे जाताना आपल्याला दिसत आहे. आपल्या राजस्थानी मल्टीस्टेटच्या संदर्भामध्ये बोलायचं झालं, MPIDचा प्रस्ताव शासन दरबारी मंजुरीसाठी गेलेला आहे. चेअरमन आणि सचिव दोघांना पण पोलीस यंत्रणेनं अटक केलेली आहे. बऱ्याचशा यांच्या मालमत्ता लवकरच सील होतील, लिलावात जातील, आपले पैसे येतील. परंतु एकदा जर का आपलं जीवन गेलं तर ते परत येत नसतं. आणि आपण पैसे कमवतोच कशासाठी? की आपले लेकरं बाळं, आपलं घरदार, आपलं कुटुंब, आपले आईवडील, आपले नातेवाईक, पैसा यासाठीच लागतो ना. आणि जर आपण डिप्रेशनमध्ये जाऊन जर असे टोकाचे पाऊल उचलले, आपण आपलं जर जीवन संपवलं, तर आपल्या लेकराबाळांनी पुढे करायचं काय? आणि हा लढा आपण सर्वजण जो मिळून लढतोय, पुढे नेतोय, अनेक संकट आपण अंगावर घेतोय, अनेकांच्या आपण दुश्मन्या ओढून घेतलेल्या आहेत, प्रशासनामध्ये अनेक अधिकारी आपण अंगावर घेतलेले आहेत, वैयक्तिकमध्ये संचालक मंडळाचे जे काही लोक आहेत त्यांनासुद्धा आपण भिडत आहोत आणि आपले पैसे आपल्याला पदरात पाडून घेण्यासाठीचा हा लढा आहे. म्हणून थोडा वेळ लागेल, वेळ मागे पुढे होईल, परंतु आपले पैसे कुठेही जाणार नाहीत. आपल्या हक्काचे पैसे आहेत, आपले घामाचे पैसे आहेत. परंतु डिप्रेशनमध्ये जाऊन आतताईपणा करून प्लीज आपलं जीवन संपवू नका, एवढीच मी विनंती करायला आपल्यासमोर येतोय. पुनश्च एकदा सर्व ठेवीदारांना, बीड जिल्ह्यातील अनेक मल्टीस्टेट ज्या बंद झालेल्या आहेत त्या सर्वच मल्टीस्टेटच्या ठेवीदारांना एक विश्वास, आधार आणि विनंती करतोय की आपण टोकाचं पाऊल उचलून आपलं जीवन संपवू नका. पैसे येणारच आहेत. आपण आणखीन तीव्रतेनं आंदोलन करू, पुढे जाऊ आणि आपले पैसे मिळवून आपण ह्यांना दाखवून देऊ, एवढंच मी या प्रसंगी आपल्याला विनंती करेन.